राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लय खुश आहे, लय महत्त्वाच्या टॉपिकवर तुमच्याशी बोलायचे, माहिती द्यायची. आणि ज्याचा राखावा म, ज्याचा खावा ठोंबरा त्याचा राखावा उमरा. हा, तुमच्या चॅनल बघण्यामुळे चार पैसे माझं पोट भरतंय ना, मग माझी जबाबदारी आहे की बाबा काही चांगलं हिताचं गोष्ट तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि तुम्ही सुखी कसं होताल हे बघायचं. कारण तुम्हाला सांगतो, लोकांच्या आयुष्यात लय अडचणीत मरणाच्या, हा लय अडचणी, आणि त्या अडचणीला लढण्याचं बळ त्यांना मिळलं पाहिजे. आजचा टॉपिक आणि विषय असा आहे, हटके हटके. कसं सांगतो तुम्हाला, एक माणूस म्हणून, एक पुरुष म्हणून, स्त्री म्हणून त्यांची काय अपेक्षा असते माहिती आहे का? त्यांचं स्वतः इतकंच प्रेम स्वतः स्वतःच्या अपत्यावर असतं, मुलावर असतं. पण ही पोरगं जेव्हा फोनच्या नादी लागतं, ही पोरगं जेव्हा वस्तू फेकून मारायला लागतं, ही पोरगं जेव्हा उलटं बोलतं, ही पोरगं काही न सांगता खोटं सांगून घराबाहेर जातं, ती वेदना ती कळ फक्त आईबापालाच माहीत, आणि त्यासाठी आईन बापच व्हावं लागतं ह्यांच्यासाठी. आणि पो आणि लोक पालक चुकत नाहीत. पालकांचं काय माहिती आहे का, पालक आपल्या पाल्य, आपले मुलगा मुलगी ही कशी व्हावी म्हणतात, त्यांनी सक्सेस व्हावी, I S व्हावी, I P S व्हावी, शिक्षक व्हावी, इंजिनियर व्हावी, त्यांनी समाजात स्वतःचं काहीतरी मिळवावं, ती स्टेबल व्हावी, आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य जगावं आणि चार चौघात पाहुण्यावाड्यात सांगताना मी अभिमानाने सांगावं, माझी पोरगी डॉक्टर झाली, माझा मुलगा इंजिनियर झाला. याच्यापेक्षा त्यांच्या, तुमच्या सुखापेक्षा त्यांच्या डोक्यात काय नसतं. हा, आता विषय असा नाजूक आहे की तुम्ही इंग्लिश मिडियमला पोरगं टाकता, साडेतीन वर्षात झाल्यावर तुम्ही त्याला चांगलं शिक्षण द्यायचा प्रयत्न करता, खर्च करता, पार त्याचं ती नेणे आणण्यापासून त्यांचं ते चुकत नाहीत. हां, मराठी शाळेत शिकून द्या तरी लक्ष असतं, सगळा विषय. महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगतो, हे सगळं करत असताना जेवढे माझे फॉलोअर्स आहेत किंवा जेवढे आपल्या कुटुंबातले सदस्य आहेत, सबस्क्रायबर, एक गोष्ट लक्षात ठेवा. हां, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांचा विषय नाही बरं का, लग्न झालंच पाहिजे, लग्न करावंच तुम्ही, तुम्हाला सांगतो. हां, का माहिती आहे का, लग्नाशिवाय काही नाही लाईफमध्ये. बिगर लग्नाच्याला सांगतो, बाई नाही तर काय नाही. हा, आणि आता ज्यांचं लग्न झालं आहे ते संसाररूपी बेडीत अडकलेले आहेत, त्यांच्यासाठी हा विषय आहे आज. मूल झाल्यानंतर तीन तीन साडेतीन वर्ष काही साडेतीन तुम्ही ज्यावेळेस शाळेत टाकता, टाका कुठं टाका, इंग्लिश मिडियम टाका, काय करा काय करा, एक गोष्ट आपण जाणीवपूर्वक विसरतोय आणि ती पॉईंट तुमच्या नजरेत आणून आज द्यायचा आहे. आता मला सांगा, भारतातला सगळ्यात पॉवरफुल पर्सन कोण, पॉवरफुल व्यक्ती कोण, तुम्हाला काय वाटतं? माझ्या मनाने मी सांगणारच आहे, मग तुम्हाला काय वाटतं? कोण म्हणेन मुख्यमंत्री, कोण म्हणेन पंतप्रधान, कोण म्हणेन लष्कर प्रमुख, कोण म्हणेन राष्ट्रपती, दुनियादारी, अदानी म्हणेन, अंबानी म्हणेन, काही म्हणेन नाही.
हे पॉवरफुल व्यक्ती नाही. ह्या भारतातला पॉवरफुल व्यक्ती हा असा आहे की तो डोळे बंद करून डोळ्याच्या वर समजा तुम्ही कणिक ठेवली, दोन गोळ पॅक बांधून टाकले आणि त्या व्यक्तीच्या पुढं जर माणूस एखादे मोबाईल दाखवला आणि एखादं चित्र दाखवलं, कुणी दाखवू शकता, तुम्ही सेलिब्रिटी दाखवू शकता, तुम्ही राजकारणी दाखवा, तुम्ही एखाद्या कंपनीचं विमान दाखवा, आता पडलं ते काही दाखवा, तो न बघता सगळं सांगणार. ह्याच्यात सायन्स पण आहे, ह्याच्यात योग पण आहे आपलं हे. आणि काहींनी पार मंत्र तंत्र लुबाडण्यासाठी लोकांना पार त्या धंद्याचा म्हणजे धर्माचा धंदा करून टाकला. बारा बारा मजली इमारती बांधल्यात, पण दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये घेऊन पूजा करणार, हे चुकीचं आहे. वाटोळं करून टाकले लोकांनी, पैसे लुटली लोक अक्षरशः देवाधर्माच्या नावाखाली. महाराष्ट्रात एक स्थान असं आहे की त्या ठिकाणी ते यज्ञ करायला अकरा हजार रुपये फी, आणि माणसं किती येत असतात तुमच्या, दोन दोन हजार लोक यज्ञ करतात. दोन हजार गुणिले अकरा हजार करा, दोन हजार लोक गुणिले अकरा हजार, अरे काय चाललंय? इतकी लोक इडी आहेत तुम्हाला सांगतो. देव पैशाने मिळत नाही, देव इथं हृदयात असावा लागतो. विषय असा आहे की आपला विषय चालला होता पॉवरफुल व्यक्ती कोण, मी सांगतो. त्या मुलीचं नाव आहे, आता सतरा वर्षाची मुलगी ती आकाशी व्यास असं मला वाटतं. मी सांगतो कसं ते सांगतो. आकाशी व्यास ही एम पीची टिकमगडची आणि फेमस आहे मुलगी. दुर्दैवाने तिचा जो तिला जी शक्ती प्राप्त आहे, तिला जे तिने जे साध्य केलंय हे अजून भारतात पोचलंच नाही. पण माझा योगा आला, आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यांनीच मला सांगितलं असाचा विषय, मी विषय अख्खा स्टडी केला, म्हणलं पॉईंट आहे हे समाजापर्यंत गेलं पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतोय. कॉन्शियस माइंड, अनकॉन्शियस माइंड. आता तुम्ही तुमच्या डोक्यात सगळ्यात पॉवरफुल वस्तू तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही नुसतं म्हणत असाल चायला लय तारांबळ झाली, पैसाच नाही, चायला लय आडी अडचणी, चायला भाऊ बंदकी नको नको केलंय नुसतं, सगळं मान्य, सगळ्याला अडचणी येत. काहींना न बायको मिळाना, काही ज्यांना मिळली त्यांना बायको रोज हानती या, लाख लफडी येत. तुम्हाला ना सांगतो, लय जीवन लय वाईट आहे झालं. ह्याच्यामध्ये ही व्यक्ती पॉवरफुल कशी काय? ही मुलं आकाशी व्यास ही मध्य प्रदेशातील टिकमड्या टिकमगड या ठिकाणची आहे. माइंड आणि अनकॉन्शियस म्हणजे आपला जो मेंदू आहे ना, ह्यातला आपण पाच टक्के सुद्धा मरेपर्यंत वापर करत नाही, तुम्हाला माहिती आहे का? पंच्याण्णव टक्के भाग तसाच राहतो. त्याच्यामध्ये त्या मेंदूचंच एक केंद्र विकसित करायचे आपल्याला आणि त्याला म्हणायचं अनकॉन्शियस माइंड. ते इतकं पॉवरफुल आहे की डोळ्याला बांधून जरी टाकलं का आणि नुसतं मोबाईल हातात दिला का, नुसतं फोटो हातात दिला ना, स्पर्श पण नाही करणार, नुसतं वरून बघणार असं. आणि काय अशी शक्ती आहे की तिला करणार, ते खडाखडा सगळं खरंच बोलणार. त्या व्यक्तीबरोबर जर तुम्ही उभे राहिला तुम्ही गडी आहे का बाई आहे ते सांगणार, तुमचं भविष्य सांगणार, तुमचं भूतकाळ सांग, सगळं काय असेल ते सांगणार. हे काय चमत्कारापेक्षा कमी आहे का मला सांगा तुम्ही? हां, त्याच्यावर काही नाही, लगेच टिक्क्याची जोड. आपल्याकडं कसं आहे, अवलादी अशा नालायक जास्त आहेत, तुम्हाला खरं सांगतो. ती परदेशात विकसित देशात तसं नाही, पण आपल्याकडे एका चढ एक आहेत, तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं आणि मला त्यांचा सवय अनुभव आहे, आपल्याला डायरेक्ट कोणी मिळत नाही. पण डायरेक्ट जर बिडलं तर आपण काय कायदा कानून करणारा माणूस नाही, आपण डायरेक्ट सफाया करणारा माणूस आहे. हां, ते त्यांना माहीत असं माया कुणी नादाला लागत नाही. तुम्हाला सांग, फक्त खरं बोलायचं. तुम्हाला सांगतो माझ्या विषय काय, ह्या आकाशी व्यासच्या आईवडिलांनी कोरोना पिरियड होता का, सगळी कुंडून टाकली होती, पोलीस हाणायच्या रस्त्यावर गेल्यावर. त्या काळामध्ये आईवडिलांना वाटलं की बाबा ही जी मुलगी आहे, आपल्या मुलीला आपण काहीतरी वेगळं बनवायचं, काहीतरी वेगळं शिक शिकवायचं. आणि आता इथून पुढचा काळ तर शिक्षणाच्या दृष्टीने इतकं कॉम्पिटिशन भयानक आहे, तुमच्या मुलीला एकोणनव्वद टक्के जरी पडले तरी ते नापास, कारण पंच्याण्णव टक्केचीच जास्त असणार, त्र्याण्णव टक्के जास्त असणार. मग एकोणनव्वद टक्क्याला काय असं कॉम्पिटिशनचं जग आहे ना, त्याच्यात आपलं बाळ तरुण निघालं पाहिजे, मुलगा मुलगी, म्हणून हा तो एपिसोड बनवतोय. त्यांनी कोरोना पिरियडमध्ये काय केले, कोर्स लावला, ब्राईट ऑफ माइंड हा कोर्स आहे. गुगलला कधी सर्च करून त्यातली ए टू झेड माहिती काढा, कुठं आहे, काय आहे, कसं आहे, हे पैसे बी जास्त लागत नाही. आणि जो जास्त पैसे मागून तो कोर्स अजिबात करू नका, जो कमी पैसे देईन तो करा, ध्यानात ठेवा. कुठं म्हणून चार रुपये जातात, अहो वाढदिवसाला दहा दहा हजार लोक, पोराच्या वा दहा हजार खर्च करणार लोक आहेत जगात, दहा नाही वीस हजार खर्च करणार आहेत, काय म्हणतो. त्यामुळं काही फरक पडत नाही. तो जो कोर्स आहे ब्राईट ऑफ माइंड आणि अल्फा प्लस असे दोन कोर्स आहेत. आधी ब्राईट ऑफ माइंड करायचा, नंतर अल्फा प्लस करायचा, हे दोन कोर्स त्यांनी केले. आपले मुलं मुलं म्हणतात हे मला प्रॉब्लेम समजत नाही, हे येत नाही, हे येत नाही. हा कोर्स केला ना पन्नास चाळीस पन्नास टक्क्याचं पोरगा ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यांनी चालतंय, इतकी मेमरी त्याची शार्प होते. हा कोर्स प्रत्येकाने केला पाहिजे. त्यासाठी अट अशी आहे की पाच वर्षापासून पंधरा वर्षापर्यंतच मुलगं चालतं, पाचच्या आतलं चालत नाही, पंधराच्या पुढं चालत नाही. म्हणजे त्या तो जो कालावधी त्याच्यात आपला जो ब्रेन आहे तो सगळा ॲक्टिव्ह हे असतो. अनकॉन्शियस माइंड ही मेंदूची कार्यक्षमता वाढवण्याचा कोर्स आहे. थोडक्यात सोपं करून सांगतो तुम्हाला. कार्यक्षमता, एखादी गाडी आहे, इंजिन आहे, त्याला सप्लाय करायला बॉस पंप असतो डिझेलचं, त्याला एखादा नट फिरवला, गाडी मोटर कार्बोरेटर बघा तुम्ही, पेट्रोल कमी जे करता येतं जास्त करता येतं. हवा आणि पेट्रोलचा समांतर गेलं की गाडी चांगली चालते, थोडं पेट्रोल वाढलं की थोडं ॲव्हरेज कमी पडतं पण उधळते लई. तसाच प्रकार आहे हा, बाकी काही नाही, त्याचा कुठे प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही. मुलांच्या मनातली भीती, मुलांच्या मनातलं काही काही प्रॉब्लेम असू द्या, मुलांचं समजा लैंगिक शिक्षण झालं असेल एखाद्याचं, आईवडील आईवडील काय चोवीस तास मुलाबरोबर नाहीत, कुणी करू शकतो. आज काय काय व्यापार आहे, शिक्षक करू शकतो, शिक्षिका करू शकते, कुणी करू शकतं, ज्यांच्या ताब्यात आहे ते करू शकतो. गाडी चालवणार ज्याला नेत आणते ते सुद्धा करू शकतो.
काही त्यांच्या मनात जर धक्का पोचला असेल ना, त्यातून ते मुलगा बाहेर काढ निघू शकतं. शेवटी आपले पोर आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत. ऐका पुढं काय करायचं. आधी ब्राईट ऑफ माइंड कोर्स करायचा, नव्वद तासाचा कोर्स आहे. किती? नव्वद तासाचा. अल्फा प्लस करायचा दुसरा कोर्स. यातून मुलगा असं पॉवरफुल होणार. ही जी मुलगी आहे आकाशी व्यास, हिने तो कोर्स केला बुद्धी, ती आज तिची अशी परिस्थिती आहे की तिला डोळं बांधलं आणि फक्त मोबाईलवर दाखवलं ना, तुमचा स्वतःचा फोटो दाखवला ना, तुमचं पाठीमागचं सांगणार, फक्त असा हात असा हात फिरत. काय असे वेब आहेत ती कॅप्चर करते, त्याला म्हणजे अनकॉन्शियस माइंड. त्या माइंडला इतकी पॉवर आहे, तुम्हाला जगातला कुठलाही आजार कॅन्सर होऊन द्या, त्यातून बरं करणे ऑटोमॅटिक त्या माइंड अनकॉन्शियस माइंडमध्ये पॉवर असते. हे लोकांना माहिती नाही. आणि काही गोष्टी लोकांच्यापर्यंत, काही लोकांच्याकडून तुम्हाला जे लाखांनी कोट्यांनी कमावतात ना, ते जाऊन देत नाही लोकांच्यापर्यंत. ही तितकं ही त्याला सांगणार. आणि आपली तर आपली इडीची, तर आपण काही शानी आहे काय? ह्यो म्हणला ह्या बाबा कर्जा गेला, तो म्हणला त्या बुवा कर्जा गेला, त्यांनी लुटायचं, या पुढच्या वाड्यात, ये पुढच्या वाड्यात, दे दोन हजार, दे पाच हजार, चार, अरे काय चाललंय, वड गांजा फिरव बाया तू, आम्ही मेलो हालपाट घालू घालू. असं नाही, नेमकं खरं हे तुमच्यापर्यंत गेलं पाहिजे, हे माझं मत आहे. हा कोर्स करत असताना कुठेही करा, काय काय ते आता जी आकाशी व्यास आहे त्या मुलीची तुम्ही व्हिडिओ बघा, तिथं सगळी गुगलला वगैरे सगळे आकाशी व्यास टाकलं तरी वरच येतं. त्याच्यात तुमचं डोकं चालू काय, याच्यात कुठलंही अंधश्रद्धा नाही. नंबर वन असलच तर काय आहे माहिती आहे का, आपला भारतीय संस्कृतीचा पुरातन योग आहे त्याच्यामध्ये. योग शिकायला पूर्वी होती, लक्षात घ्या. हे होतं अनकॉन्शियस माइंड जागा करायचं, आणि त्याला जोड बसली जापनीज टेक्नॉलॉजीची, जपानच्या तकनिकी ह्या दोन्हीच्या माध्यमातून हे चालू झालेलं आहे. आता विषय असा आहे की ह्या मुलीला त्याच्यावर सगळं ते आल्यानंतर तुमचा मुलगा सुद्धा तशा प्रकारचं बनवू शकतो. ते केलं परफेक्ट एकदम. तिला सुरुवातीला फक्त सहा कलर ओळखायला सांगितले, म्हणजे लाल, निळा, पिवळा, हिरवा, निळा, काय असेल ते सहा कलर डोळं बांधून टाकायचं आणि ते त्या कलरची चकती पुढं द्यायची किंवा त्या कलरचं फोटो दाखवायचा मोबाईलमध्ये, हा कुठला कलर आहे, हा येलो आहे का, हा पिंक आहे का, हा रेड आहे का, हा ब्लॅक आहे का, काय आहे, ती ओळखायला लागली डोळं बांधून. ह्याच्यात कुठला दैवी चमत्कार का, अनकॉन्शियस माइंड जागा करायची तुम्हाला, लक्षात घ्या. हे केलं तर हे सक्सेस होणार आहे, नाही केलं वाचल ना तेच वाचणार आहे. आणि इथून पुढं नुसताच बिलं बरोबर मला शाळेची पोरगं बारावीपर्यंत, पोरगी बारावीपर्यंत गेली, कमी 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 होत गेली पर्सेंटेज, आणि कधी तर कधी तर पळूनच गेली बुवा, आता काय करायचं, हे होत नाही गोष्टी, ध्यानात ठेवा. इतकी पावर आहे ह्या कोर्स प्रत्येकाने, मला स्वतःच्या अशा अपेक्षा आहे प्रत्येकाने हा कोर्स करावा. काय काय बघू शकतो आपण, मेल फिमेल तर कोण आहे ते ओळखतोच, पण कलर ओळखू शकतो. पाठीमागचं ब भूतकाळ भविष्यकाळ सुद्धा त्या माणसात सांगू शकतो की पुढं काय होईल. अनकॉन्शियस माणसाची पॉवर बघा किती. हां, जग दोन हजार पंचवीस नंतर ॲडव्हान्स वेगळ्या दिशेने चाललं आहे. आपल्याला काय करते, आपण मराठी माणूस आहे ना, आपल्याला लोकल खरले नाव ठेवतात बरं का, तुम्हाला सांगतो. मराठ्यांनी नाव ठेवा, गुजरातांनी नाव ठेवा, त्या ह्याने यू पी बिहार यांनी नावं ठेवा, जगावा खावा आमचं आणि नावं आम्हाला ठेवा, अशी लोकं आहेत. ही आपल्याला लय हुशार बनायची, आपली पिढीसुद्धा हुशार बनवायची, हे म्हणून मी हा बनवतोय हा भाग. याच्यामध्ये काय करायचं आहे, हरवलेली व्यक्ती, ह्याचा उपयोग कुठं कुठं, एखादी व्यक्ती हरवलेला ती व्यक्ती कुठं असेल आत्ता, बऱ्याच जणांची गेली गुरु रुसून घरातली, ती सांगणार, ते ती मुलगी सांगणार, मी सांगतो कुठून तिने केलेलं आहे ते. स्वतःचं मरण कधी येईल हे सुद्धा कळतं लक्षात. अनकॉन्शियस म्हणजे पॉवर बघा. एखादं काम करायचं यश येईन का, आता एक व्यवसाय करायचा त्याच्यात बाबा आपले दहा लाख वीस लाख गुंतणार आहेत, ते यश येईन का आपण कर्जबाजारी होऊ हे सुद्धा सांगणार आहेत. फक्त चांगलं सांगणार, वाईट बरं ना. काही म्हणत्यान आज कोणता आकडा लागून ओपनला मला सांगितलं तर मी दहा एक हजार लावतो बुवा, अजिबात तुमच्या बापान नाही ठेवलं, ती चुकीचं नाही होणार तिथं. हा वाटलं नाही म्हणजे वाईट नाही होणार, चांगला असेल ते. अनकॉन्शियस माइंडचं पॉवर आता काही तशी करायला बसल्यात. आज ओपन कुठलाही क्लोजला कुठलाही, मग किडनी इकून लावितो ना चार पाच लाख रुपये, एकदम दहावीस कोटी बनवतो. असली लोकं आहेत राव, लय अवघड लोकांचं. ऐका आता काय करायचं आहे, कोर्स केला, पोरगं हुशार झालं, तेवढं ते परफेक्ट झालं, हे सगळं तर त्याला कळू शकतं. राहुल गांधी याच्या बाबतीत त्या मुलीने एक सांगितलं, मला ते इंटरेस्टिंग वाटलं. राहुल गांधीचं भवितव्य काय बा, इथून पुढचं सगळं आपल्याला माहिती आहे, पण भवितव्य काय आहे? तर तिने असं सांगितलं, अजून दहा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष हा माणूस यश यश होणार. यश म्हणजे तुम्हाला माहिती आहे, राहुल गांधी हा भाजपच्या विरोधातला माणूस आहे, पंतप्रधानाच्या तुडीतला माणूस आहे, म्हणजे समजा काँग्रेसच्या लिस्टला तर पंतप्रधान ते होईल असा एक विषय असतो. तर दहा ते पंधरा वर्ष त्यांनी सांगितलं की त्यांना यश नाही मिळणार, दहा पंधरा वर्षांनी राहुल गांधीचं येईल. सगळ्यात महत्त्वाचं सांगितले, राहुल गांधी कधीही लग्न करणार नाही, अविवाहित राहणार. बघू आता काय होतंय, म्हणजे आपण तर बघणार तुम्ही आम्ही ही ती भविष्यवाणी मी ती ऐकलं म्हणून तुम्हाला सांगितलं. न्यूरोप्लॅस्टी किरी असा एक प्रकार आहे, सायन्स विज्ञान सांगतो तुम्हाला. ती इंग्रजी म्हणले की माझं लेप पत्रा गदा गदा हलतो, पण काय करतो सांगावं लागतंय. ते न्यूरोप्लॅस्टिक ते एक शास्त्र आहे, ते सुद्धा याच्याशी संलग्न आहे. याला संपूर्णपणे विज्ञानाचा आधार आहे, याच्यात कुठलीही अंधश्रद्धा नाही, कृपया लक्षात घ्यावी.
भारतीय योग आणि जपान टेक्नॉलॉजी हे तर तुम्हाला सांगितलंच आहे. आता मुलं हे टॉपर तर अभ्यासात बनणारच, पण सगळ्यात महत्त्वाचं टॉपर बनणार, तुमचं भूत भविष्य काय असन आणि याचा बोबाटा करू नका. माझा पोरगा असा असा शिकलाय ना, माझा पोरगा लय भारी सांगू सगळं सांगतोय, दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या दारात लाईन लागन. ह्या मुलीच्या इथं लोकांनी इतका त्रास केला का स्वतः, लय लोक कर्जबाजारी, कोणाचे प्रॉब्लेम काय होईल का, पैसे देतात हजार हजार पाच पाच हजार रुपये पाया पेठात, पण माझं सांग बाई एवढं असतंच. त्या बापाने तिच्या शेवट लांब चार फुटाचे काठी घेऊन दारात बसला, कोणाला येऊन देत नाही ते. काय होतं एखाद्याचं पर्सनल आयुष्य किती डिस्टर्ब करावे ह्याला किंमत आहे. समाज किती मुंगीसारखा आहे, मारणार मारणाचा माणूस आहे. कुठं जा तुम्हाला झाडं कमी दिसतात पण माणसं जास्त दिसतात, लय अवघड आहे. हा, त्याच्यामुळं हे काय बाबाटा करायचं नाही, स्वतःचा विकास स्वतः करून घ्यायचा. आणि पाच वर्षापासून पंधरा वर्षापर्यंत मुलगा मुलगी असेल, सगळ्यात महत्त्वाचं कौमार्यभंग किंवा मुलगीचं तिची व्हर्जॅनिटी लॉस झाली तर हे शक्यतो अठरा वीस नंतर होत नाही, ध्यानात ठेवा, ते तिच्या मनावर आलं. पण एक ब्रह्मकुमारी ज्याला म्हणतात किंवा एक ब्रह्मकुमार ज्याला त्याला ब्रह्मचारी म्हणतात, अनकॉन्शियस मॅन पॉवरफुल. हा, ही आपलं ही आपण काय आपल्याला आपल्या जीवनाचं काय घेणं देणं नसतं. ते मोठ्या आताड्यात आणि जठरात काय काय जाते तुम्हाला माहिती आहे का? ते अजिनोमोटो आणि ते पदार्थ आणि आता ते पिझ्झा निघाला आणि दुनिया निघाला, लय रे अवघडी, लय अवघडी. ही फक्त सगळी लक्षणं पाटकन तोंडावून वासून जायची आहेत. लोकांचं अशी मानसिकता आहे, मेलो तरी चालन पण खाणारच, चलू द्या, काय म्हणणं नाही आमचं, असा विषय. त्याच्यामुळं अठरा राज्य भारतातली आणि सत्याहत्तर शहर याच्यामध्ये हा कोर्स केला जातो. एकशे नऊ शाखा आहेत. काही ठराविक विशिष्टच लोक त्याचा हे घेतात, ते सगळ्यांसाठी खुलं आहे, सगळ्यांसाठी खुलं आहे, ध्यानात ठेवा. येडं बनायचं नाही. सगळं विशिष्ट त्याचा फायदा घेतात, वरच्या क्लासवर जा, वरच्या खुर्चीवर जातात, वरवरच जातात, ते श्रीमंत होत्यात. आपण का व्हायचं? आपल्या पोरांनी तो कोर्स करताना आपले पोरगे बी हुशार झाले पाहिजेत. माझा ऐका तुम्ही येड्याचं, तो आपला आपण पण झालं पाहिजे मोठं, हा स सर्वसामान्य माणूस झाला पाहिजे, असा विषय. डोंबिवली, पुणे, मुंबई या ठिकाणी त्यांच्या बऱ्याच शाखा आहेत. आता आत्ता आत्ताच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीसच्या वीस हजार विद्यार्थी कोर्स करत आहेत. एवढं सगळं सांगत असताना एक गोष्ट सांगायची विसरून गेली. कोर्स करणाऱ्यांचा कुठलाही मी प्रमोशन करत नाही, कोर्स करणाऱ्यांचा कुठलाही मी हे नाही करत की बाबा त्यांचा कोर्स करा मला कमिशन मिशन, असे अनेक कोर्स करणारे आहेत. ध्यानात ठेवा, ह्या कोर्सला जो आज तुम्हाला असं वाटन की ह्या व्यक्तीला कुणाकुणाला झाले त्यांनी सक्सेस केले का, किंवा पैसे जास्त मागतोय, अजिबात करणार नाही. काही करा या जगात, पण प्रत्येक माणूस एक माणूस दुसऱ्या माणसाला लुटण्यासाठी बसले, स्वतः लुटून द्यायचं नाही कधी, ध्यानात ठेवा. ह्याच्या पाठीमागं तुम्हाला शंका आली ना त्याला सोडून द्यायचा विषय. हा, ते करायचंच नाही मग आपल्याला दुसरीकडे करायचा. जो माणूस योग्य किम किंमत सांगन, माझ्या माहितीप्रमाणे साधारण आठशे रुपयापासून एक चार साडेचार हजारपर्यंत कोर्सची फी असली पाहिजे माझ्या माहितीनुसार. कमी असली त्यापेक्षा तरी करा, पण चार पाच हजार रुपये आयुष्यात कुठं जात नाही. पोरगं जर फुल चार्जिंग होऊन बाहेर निघालं तर ते चार्जिंग एकच नंबर आहे, असा विषय. चार पाच हजार किरकोळ रक्कम आहे आजच्या डेटला ध्यानात ठेवा. पोराला अभ्यासाच्या प्रगतीसाठी ही जी त्यातून घडणारी मुलगा मुलगी ही आयुष्यात तुम्ही असूनच तुम्ही अपघातात वारला, तुम्ही काय झाला, ही पोरग एकटं जगू शकतात. ही पोरांची माइंड पॉवर जर वाढली तर हे संयमी शांत हे लाईफमध्ये कधी आत्महत्या नाही करत बघा हे. आणि प्रत्येक गोष्टीला टॅकल. सगळ्यात महत्त्वाचं ते मोबाईलवर जुगार नाही खेळणार, ते असा असा हलवून गुटखा नाही खाणार आणि चेअरसुद्धा नाही म्हणणार. ही पोरं व्यसनासुद्धा बळी पडत नाही. एक काही का ना परमेश्वर रूपाचा अंश त्यांच्यात येऊन जातो आणि तुम्हाला अभिमान वाटतो, हा माझा मुलगा आहे, हा माझी मुलगी, हा विषय. मुलगीसुद्धा आहे ना इतकी छान बांधणार की ती नव लग्न लग्न करून दिल्यावर नवरा नाही मारणार, हे सांगणं गरजेचं आहे, असंच विषय. त्याच्यामुळं ह्याच्यात तुम्ही गांभीर्याने विचार करा आणि कमीत कमी एकदा ह्या कोर्सची इंटरनेटवर जाऊन गुगलवर जाऊन सगळी माहिती घ्या, इथल्या परदेशातल्या पूर्ण स्टडी करूनच तो कोर्स मुलांच्या बाबतीत करा आणि आपलं जीवन सुखी करा राजा हो. रामकृष्ण हरी माऊली.